बदलापूरमध्ये एका 4 वर्षाच्या विद्यार्थिनीचं स्कूल बसमध्ये लैंगिक शोषण झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. बस चालकानंच या मुलीचं लैंगिक शोषण केलं होतं. या घटनेमुळे संपूर्ण शहरात संतापाची लाट उसळली होती. बदलापूरमधील ही घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा तशीच घटना मुंबईत घडल्याचं समोर आलंय. मुंबईतील मालाड येथील एका शाळेत 4 वर्षाच्या बालिकेवर शिपायानं अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मालाडमधील एका नामांकित शाळेतील शिपायानं 4 वर्षाच्या विद्यार्थिनीला धमकावत तिच्यावर अत्याचार केलाय. ही घटना 12 जानेवारी रोजी घडली होती. पीडित विद्यार्थिनीनं 2 दिवसापूर्वीच म्हणजे 6 फेब्रुवारी रोजी या घटनेबाबत तिच्या पालकांना सांगितलं आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण उघडकीस आलेलं आहे. नेमकं प्रकरण काय आहे आणि नेमकं काय घडलंय हे देखील आपण जाणून घेऊया. मालाडमधील एका शाळेतील अनिल पांचाळ या 30 वर्षीय शिपायानं शाळेतील एका 4 वर्षीय चिमुकलीला धमकी देत तिच्यावर अत्याचार केला. या घटनेच्या काही दिवसानंतर पीडित विद्यार्थिनीनं तिच्या पालकांना घडलेली सर्व माहिती सांगितली. याबाबत पीडितेच्या पालकांनी शाळेत जाऊन जाब विचारला असता शाळेच्या बदनामीच्या भीतीनं शाळेच्या सीईओंनी अनंत याज्ञिक यांनी हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप पालकांनी केलाय. मात्र पालकांनी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली. मुलीचा जबाब नोंदवण्याची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली आहे. सध्या पोलिसांनी आरोपी शाळेचा शिपाई आणि शाळेचा सीईओ विरोधात पॉस्को अंतर्गत तसंच विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. तसंच पोलिसांनी आरोपींना न्यायालयासमोर उभं केलं असता या आरोपीला 1 दिवसाची पोलीस कोठडी ठोठावण्यात आलेली आहे. दरम्यान या सगळ्या घटनेनंतर पोलीस शाळेतील सीसीटीव्ही फुटेज, कर्मचारी नोंदी आणि शाळा व्यवस्थापनाच्या भूमिकेची चौकशी करतायत. तसंच या घटनेनंतर संपूर्ण परिसरात नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. त्याचबरोबर पालकांमध्ये शाळेसारख्या विद्येच्या घरात विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबतही आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. आता ही मालाडमधली घटना असो किंवा बदलापूरमधलं प्रकरण असो किंवा काही दिवसांपूर्वीच मालेगावमध्ये घडलेलं यज्ञ प्रकरण, एकूणच पाहता मूळ प्रश्न हा निर्माण होतो की लोकांची असं कृत्य करण्याची सारखी हिंमत होतेच कशी? सरकार अशा आरोपींना शिक्षा देण्यात कमी पडते का? नागरिकांकडून अनेक प्रकारच्या शिक्षा देखील सांगितल्या जात आहेत. असं कृत्य करणाऱ्यांना भर चौकात बांधून जाळला पाहिजे अशा संतप्त भावना व्यक्त होत आहेत. एकामागून एक अशा घटना घडत चालल्यात. चिमुरड्यांनाही सोडत नाहीयेत हे निर्दयी विकृत माणसं. न्यूज मराठीनं यापूर्वी देखील अशा मुद्द्यांवरती आवाज उठवला होता, अनेक प्रश्न उपस्थित केले होते आणि यापुढे देखील न्यूज मराठी चॅनल अशा प्रकरणांना गांभीर्यानं घेऊन आवाज उठवत राहणार आहे.
मालाड पोलीस स्टेशन हद्दीतील लिबर्टी गार्डन एक परिसर आहे. त्यात 13 वर्षाची मुलगी आहे. ती आपल्या रोज नित्याच्या नियमाने कोचिंग क्लासला जात असताना एक अनोळखी इसम 2 दिवस तिचा पाठलाग करत होता आणि तो पाठलाग करताना त्याने त्याला, त्या मुलीला त्याच्या मोबाईलमधील न्यूज पिक्चर्स दाखवले आहेत, न्यूड व्हिडिओ दाखवलेले आहेत आणि त्या मुलीकडून शरीर सुखाची मागणी केली होती. हा प्रकार जवळजवळ 2 दिवस चालू होता. दुसऱ्या दिवशी त्या मुलीने घाबरून सदरची घटना तिच्या वडिलांना सांगितली. नंतर वडिलांनी सदरचा प्रकार आम्हाला पोलिसांना येऊन सांगितलेला आहे आणि त्या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन गुन्हा दाखल करून जवळजवळ मालाड, मालवणी, गोरेगाव परिसरातील 40 ते 50 कॅमेरे चेक करून त्या आरोपीला आम्ही गोरेगाव परिसरातून अटक केलेली आहे.
या बातमीसोबतच टी टाइम मध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार. शर्यतीचे बैल हे पूजेसाठी जेजुरी गडावर आणण्यात आले होते आणि अचानक हे बैल उधळल्यानं भाविकांची पळापळ झाली. त्यामध्ये अनेक जण पायऱ्यांवरून घसरून पडलेले सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसत आहेत. यात काही जणांना इजा झाली, मात्र हे बैल अचानक नेमके कशामुळे उधळले याचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. दिवंगत अजित पवार यांच्या निधनानंतर प्रथमच अभिनेते सयाजी शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी महाराष्ट्राच्या भल्यासाठी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं अशी इच्छा व्यक्त केली आहे. दादांची ही शेवटची इच्छा पूर्ण करावी असं ते म्हणालेत. बारामती इथं उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची त्यांनी आवर्जून सांत्वनपर भेट घेतली.
अजितदादांच्या जाण्यामुळं महाराष्ट्र निशब्द झालाय. वैयक्तिकदृष्ट्या काहीतरी सुचावं ह्याला सुद्धा खूप वेळ जातोय, काही सुचत नाही. पण आज सुनेत्रा वहिनींची भेट घेतली आणि काय बोलावं काही कळत नव्हतं खरं तर. त्यानंतर मोठ्या साहेबांची पण भेट घेतली. मला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या भल्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात. आणि खरं तर अशी चर्चा झाली होती, बोलणं झालं होतं ह्या निवडणुकीच्या वेळेला, प्रचाराच्या वेळेला, की आता एकत्रच येणार आहे, एक काय त्याला फॉर्मॅलिटी राहिली आहे. असं असताना हे असं अचानक काहीतरी व्हावं हे महाराष्ट्राच्या दृष्टीने फार वाईट झालंय.
दादांचा जो उमदा डिसिजन घेण्याचा जो स्वभाव होता तो स्वभाव यावा परत महाराष्ट्राच्या भल्यासाठी आणि त्या दृष्टीने त्यांचं, त्या अर्थानं त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं आणि ताकद वाढायची असेल तर दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं, या निमित्तानं मला असं सांगावं असं वाटतंय. बाकी होणाऱ्या दुःखाबद्दल तर आपण बोलू शकत नाही सध्या, कोणीच काय करू शकत नाही, पण उपलब्ध परिस्थितीत जर आपल्याला पुढे जायचं असेल तर हा एक मार्ग दिसतोय.
दादांचा विषय मी संसदेत मांडणार आहे आणि बाहेर देखील मांडणार आहे. संसदेत विरोधी पक्षातील नेत्यांना बोलू दिलं जात नाही. अजित पवारांच्या बाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना बोलणार आहे. संसदेत बोलण्याची संधी दिली तर बोलणार, असं बजरंग सोनावणे यांनी म्हटलंय. प्रत्येकाच्या मनात इच्छा आहे की चौकशी झाली पाहिजे, यामध्ये राजकारण कोणीही करत नाही असं मला वाटतंय. संशय व्यक्त करणं यात गैर काय? आता याबाबत CID कडे देखील तपास दिलेला आहे. आम्ही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना देखील याबाबत भेटू, असंही त्यांनी सांगितलंय.
असली तरी आम्हाला दादा हे आमचे कुटुंब होतं, त्याच्यामुळे आम्ही त्या संसदेतला विषय इथं काही बोलावा महाराष्ट्रात येऊन तो दिल्लीतून बोलतो.
नाही, पण एक खासदार म्हणून तुम्हाला वाटतं का?
खासदार म्हणून मला जे वाटतंय ते आज मी बारामतीला साहेबांच्या म्हणजे सर्व पवार फॅमिलीला भेटायसाठी आलो. त्या दिवशी गडबडीमध्ये सगळ्यांना भेटून किंवा अंत्यविधीला होतो, त्याच्यानंतर संसदेचं सेशन चालू असल्यामुळे मी तिकडे गेलो, भेट झाली नाही, बोलणं झालं नाही. त्याच्यामुळे आज भेटून एक सर्वांना भेटून जायचं याच्यासाठी आलेलो. त्याच्यामुळे संसदेतला आणि देशाचा जे विषय आहे ते देशाच्या तिथले बोलतो मी आहे, पुण्यात आहे, बारामतीतून नको.
नाही, पण नाही, बारामतीतूनच हाच विषय तुम्ही संसदेत मांडणार आहे का दादाच्या या सगळ्या अपघाताचा?
कुठला दादांच्या विषयीचं तर मी संसदेत मांडणार, संसदेच्या बाहेर मांडणार, त्या विषयावर बोलू देत नाही तर असं नाही झालं. विषय बोलणं न बोलणे हा संसदेतला विषय वेगळा आहे. तो विषय मी बोललो की संसदेमध्ये विरोधी पक्षनेत्यांना बोलू दिलं गेलं नाही किंवा काय, तो विषय वेगळा आहे. त्या विषयाला मी आज बोलायचं माझी म्हणजे मला वाटतं की मला माफ करा की त्याच्यात मी तुम्ही आज दादांचा विषय आता महाराष्ट्रातला विचारा, बारामतीतले मी त्याच्यावर बोलेन.
नाही, पण दादांच्या विषयातला संदर्भातला संसदेत मांडणार आहे का?
मी दादांच्या विषयात प्रत्येक मी बोललो अगोदरच आता तुम्हाला की मी मुख्यमंत्र्यांनाही बोलणार, गृहमंत्र्यांनाही बोलणार आणि जी संसदेत सुद्धा बोलायला मला संधी मिळेल तर 100% मिळेल, किंवा नाही झाली तरी मी त्याच्यातून वेळ मागून घेईल ना त्याच्यात सुद्धा. म्हणजे आम्ही आल्यानंतर ते घेणार आम्ही, किंवा याची चौकशी करा एवढी मागणी आम्ही संसदेत सुद्धा करू. नाही ते कॉमनली आम्ही जाऊन स्पीकरला बोलू शकतो किंवा मला वेळ द्या, नाही झालं तर गृहमंत्र्यांना बोलू शकतो, त्याच्यात काय प्रॉब्लेम नाही. गृहमंत्री सुद्धा आम्हाला भेटतात, वेळ देतात आणि माझ्या बीड जिल्ह्यातल्या काही तपास यंत्रणेमध्ये गृहमंत्र्यांनी सहकार्य केलं, मुख्यमंत्र्यांनी सहकार्य केलं, म्हणूनच बीड जिल्ह्यामध्ये आमची तपासभरी यंत्रणा आली.
मला या हातामुळे दिसत नाही.
अमोल मिटकरींचं म्हणणं आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी तर झालीच पाहिजे आणि अनेक संशय जे आहेत त्यांनी व्यक्त केलेत.
हा हातामुळे दिसत नाही.
रोहित पवारही म्हणतात की त्यांनाही अनेक संशय आहेत, ते 12 तारखेला या संदर्भात विलंब होतो या सगळ्या तपासाला.
नाही, ह्या विषय प्रत्येक जणाच्या मनात संशय आहे, त्याच्यावर राजकारण कुणीही करत नाही असं मला वाटतंय.
जाधव, थोडंसं पाठीमागं की.
संशय व्यक्त करणं आता कसं नाही, आम्हाला वाटतंय ते तुम्ही तपास करावा म्हणून आम्ही म्हणतोय तपास यंत्रणा करावा. आम्ही कुठल्या गोष्टीचं याचं नाही की मीच म्हणून नाही, याच्यात कुणीही राजकारण करत नाही.
सुंदर.
आणि जिथं की तुमचा राजकीय बापच गेला म्हणतात त्याच्यावर कसं आम्ही राजकारण करू? ते राजकारण करणाऱ्यापैकी आम्ही कुणीच नाही. जे कुणी बी याच्यावर राजकारणावर की आमच्यावर कुणी बोलतंय, असं बोलले तसं बोलले काय, त्याच्यावर मला न बोलता माझी एकच विनंती आहे की कुणी पुरावे मागते त्यांना पुरावे वेळ आल्यावर बाकीच्या गोष्टीचे कुठं राजकीय देऊ. आता इथले काय पुरावे आहेत? इथं की ज्यांचा ज्यांचा आमचा आत्मा सगळा होता तो गेला, त्याच्यात आम्हाला वाटतं संशय. आणि 100% मुख्यमंत्री महोदयांनी याच्यावर आश्वासन पण दिले की मी चौकशी करू आणि मला वाटतं त्यांनी CIDकडे तपास सुद्धा दिलेला आहे, म्हणजे ते पर्यावरण केंद्र यंत्रणेकडेच येतोय. आम्ही त्याच्यात अमित शहा साहेबांना पण भेटू आणि लवकरात लवकर याच्यात तपास करायला लावू व्यवस्थित.
पण वाटतं का तुम्हाला निपक्षपातीपणे तपास होईल?
100% होईल मला वाटतंय, काय अडचण नाही.
आपण म्हणाला की विलीनीकरण संदर्भात शरद पवार निर्णय घेतील, परंतु आपण बघितले की साहेबांच्या स्टेटमेंट नंतर सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा छगन भुजबळ असतील यांनी यू टर्न घेतलेला आहे.
ठेवा माझ्या खांद्यावर. नाही नाही, ठेवा म्हटलं.
त्यांनी म्हणलंय की याबद्दल कसली चर्चाच झालेली नाही.
हो, नसल झालेली त्यांच्यासोबत एखाद्या वेळेस दादा त्यांना सगळं प्रत्येक गोष्ट सांगत असतील, असं नसतील सांगत.
चालू आहे, चालू आहे, व्यवस्थित. हा, एकदम व्यवस्थित.
आता त्याच्यावर मी कसं रिॲक्ट होणार आहे किंवा ते काय बोलले त्याच्यावर मी काहीतरी बोलावं, त्यांनी काय बोलावं त्यांचा अधिकार आहे.
अहो, नसेल धक्का लागला ना त्याच्यात कुठून उभी
मी काय बोलावं हे माझा अधिकार आहे. माझं एकच आहे की विलिनीकरण हा विषय साहेबांशी अखत्यारीत आहे, त्याच्यावर साहेब बोलतील किंवा ज्यांची बाकीचे सगळे, कारण मी म्हणत नाही की त्याला मी त्याच्यात साहेब बोलू शकतात, त्याच्यात मी कसं काय उत्तर देऊ शकतो त्या विषयात, त्याच्यामुळे साहेबच त्याच्यात बोलतील.
ठीक आहे.
या ना, या.
ओके, खूप खूप धन्यवाद.
अमरावती शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातील श्री साई गजानन महाराज मंदिरात संत गजानन महाराजांचा प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हजारोंच्या संख्येनं भाविक भक्त दर्शनासाठी दाखल झालेत. सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. दरवर्षीप्रमाणे यंदाही अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय. गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त होम हवन आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. काँग्रेस मुक्त भारत करण्याच्या नादात भाजप केव्हा काँग्रेसयुक्त झाली आहे हे त्यांनाच कळलेलं नाही. बहुतांश नेते हे काँग्रेसचे आहेत, अर्थमंत्री मंडळ हे काँग्रेसचं आहे. आता महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईचा महापौर हा काँग्रेसयुक्त भाजपचा राहणार असं प्रतिपादन हर्षवर्धन सपकाळ यांनी केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संदर्भात स्थानिक नेतृत्वानं घेतलेले निर्णय हे मान्य राहील असं नियोजन होतं. येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुका या 2029 मध्ये असल्यामुळे दिल्ली अजून दूर आहे असं ते म्हणाले.
मागची लोकसभा आणि विधानसभा ही आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो. दोन्ही निवडणुकीत तीनही पक्षांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला होता. महाविकास आघाडी आणि मित्रपक्ष या संदर्भात चर्चा करू असं त्यांनी सांगितलंय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भामध्ये स्थानिक नेतृत्वाने घेतलेले निर्णय मान्य राहील असे तुर्तास आमचे नियोजन होतं आणि त्या अनुषंगानं नगरपालिका, महानगरपालिका आणि 12 जिल्हा परिषदेच्या निवडणुका आम्ही लढलो आहेत. बहुतांश ठिकाणी आम्ही स्वबळावर लढलो, काही ठिकाणी आमची मविआच्या सोबत आघाडी होती, तर काही ठिकाणी नवीन जोडलेले मित्रपक्षांसोबत आम्ही निवडणूक लढलो. येणाऱ्या निवडणुका विधानसभा आणि लोकसभेच्या 2029ला आहे, त्यामुळे दिल्ली अभी दूर आहे. संजय राऊत साहेबांनी जे वक्तव्य केलं त्या अनुषंगानं अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही. मविआ येणाऱ्या काळात एकत्र बसून या संदर्भामध्ये आवश्यकता भासल्यास जरूर चर्चा करेल. मागची निवडणूक आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो, लोकसभाही लढलो आणि विधानसभाही लढलो आणि या दोन निवडणुकीनंतर या तिन्ही पक्षांनी एकत्रित राहण्याच्या संदर्भातला एक धोरणात्मक निर्णय हा झालेला होता. प्राप्त परिस्थितीमध्ये संख्यांचं गणित जुळवण्याच्या अनुषंगानं मित्रपक्ष आणि मविआच्या अनुषंगानं जरूर एकत्रित स्वरूपाचा विचार करता येईल. काँग्रेसमुक्त भारत करण्याच्या नादात भारतीय जनता पक्ष केव्हा काँग्रेसयुक्त झाली हे त्यांनाही कळलं नाही. अर्ध मंत्रिमंडळ हे काँग्रेसचं आहे, बहुतांश नेते काँग्रेसचे आहेत. आता उरलं सुरलं महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये काँग्रेसयुक्त भाजपचा महापौर भारतीय जनता पार्टीला करावा लागला.
वर्ध्याच्या कारंजामध्ये शिवसेना शिंदे गटात मोठी इन्कमिंग पाहायला मिळते. नुकताच शिवसेनेच्या आर्वी विधानसभा प्रमुखांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. विशेष म्हणजे प्रवेश घेण्यामध्ये महिलांचाही मोठा सहभाग असल्यानं येणाऱ्या काळात शिवसेना शिंदे गटाची ताकद या आर्वी विधानसभेत वाढत असल्याचं बोललं जातंय.
कारंजा शहरामध्ये मागील 3 वर्षा अगोदर आम्ही समस्त आमचे नगराध्यक्ष, कारंजातले पूर्ण नगरसेवक यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळेसपासून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन तसे आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी कारंजा शहरात भरभरीत निधी दिला, जो मागील 25 ते 30 वर्षापर्यंत कारंजा शहरातील लोकांनी विकास नाही बघितला, तो या 1-1.5 वर्षामध्ये विकास होताना आपण पाहत आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कारंजा शहरातील पाणीपुरवठा योजना राव, या कारंजा शहरातील सर्व रस्ते नाले हे सगळे आजच्या तारखेत तयार होत आहे. त्याच्यामुळे कारंजा शहरातील जनतेचा विश्वास ह्या शिवसेनेवर बसत आहे. त्याच्यामुळे आता या कारंजा शहरातील युवक, महिला हे सगळे आपल्या शिवसेनेकडे त्यांचा माप झुकत आहे. आणि आता आज जो एवढा मोठा पक्षप्रवेश झाला, त्याच्यानंतरही येणाऱ्या एका वर्षामध्ये फार मोठा पक्षप्रवेश या कारंजा शहरातून आपल्याला शिवसेना होताना दिसेल.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथील अब्दुल गफूर शहा नगर परिषद उर्दू शाळा क्रमांक 2 मध्ये आयोजित करण्यात आलेल्या स्नेह संमेलनात पाकिस्तानी देशभक्तीपर गीतावर गायन आणि नृत्य करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी भाजप नेते गोपाळ कलाने यांनी उमरखेड पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या स्नेह संमेलनात ये मर्दे ये मुजाहिद तेरी अलगार क्या है हे गाणं गायलं गेलं आणि त्यावर नृत्य करण्यात आलं. हे गाणं पाकिस्तानासाठी लष्करी स्फूर्तिगीत म्हणून ओळखलं जातं, जे देशभक्तीचा भाव जागृत करणारं आहे. कलाने यांनी तक्रारीत म्हटलंय की शाळेच्या कार्यक्रमात अशा प्रकारचे पाकिस्तानी गाणं गायन आणि नृत्य करणं लोकांची अनेकांची भावना दुखावणारं आणि देशद्रोही आहे. भाजप नेत्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हे स्नेहसंमेलन शाळेतील विद्यार्थ्यांसाठी होतं, त्यामुळे स्थानिक पातळीवरून निषेधाची लाट उसळली आहे. सोशल मीडियावर देखील या घटनेची जोरदार चर्चा होते. उमरखेड पोलिसांनी तक्रार नोंदवली आहे, पुढील तपास सुरू आहे.
उमरखेड नगर परिषद हद्दीतील अब्दुल गफूर शहा उर्दू स्कूल शाळा क्रमांक 2 या स्कूलमध्ये 26 जानेवारी निमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये ए मर्दे मुजाहिद तेरी यलगार का है हे पाकिस्तानी गीत सादर करण्यात आले. या गाण्यावर नृत्य सादर करण्यात आले. सादर गीत हे जिहादी गीत असून पाकिस्तान या गीताला राष्ट्रीय गीताचा दर्जा देऊन भारत पाकिस्तान 1965च्या युद्धात या गीताला स्मृती गीत म्हणून वापरले. त्यामुळे हे गीत शाळेच्या स्नेहमिलनात वाजून लहान मुलांच्या कवळ्या मनावर देशविरोधी संस्कार रुजण्याचे काम संबंधित शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक करीत आहेत. त्याकरिता त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. सादर गीताची तक्रार उमरखेड येथील पोलीस स्टेशन व नगर परिषदचे मुख्याधिकारी यांच्याकडे करण्यात आली.